पाकिस्तानात घुसून दहशतवादी तळ उद्ध्वस्त. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय सैन्याने पाकिस्तान आणि पीओकेमधील दहशतवाद्यांच्या अड्ड्यांवर हल्ला केला आहे. भारतीय लष्कराने 9 दहशतवाद्यांच्या अड्ड्यांवर हल्ला केलेला आहे. या ऑपरेशनला लष्कराने ऑपरेशन सिंदूर असे नाव दिले आहे. संरक्षण मंत्रालयाने जारी केलेल्या निवेदनात म्हटले आहे की, काही काळापूर्वी भारतीय सशस्त्र दलांनी ऑपरेशन सिंदूर सुरू केले आहे, ज्यामध्ये पाकिस्तान आणि पाकव्याप्त जम्मू आणि काश्मीरमधील दहशतवादी पायाभूत सुविधांना लक्ष्य केले गेले, जिथून भारताविरुद्ध दहशतवादी हल्ले आखले आणि निर्देशित केले जात होते. संरक्षण मंत्रालयाने जारी केलेल्या निवेदनात असेही म्हटले आहे की, या कारवाईत कोणत्याही पाकिस्तानी लष्करी तळाला लक्ष्य केले गेले नाही. येथे केले हल्ले. बहावलपूर आंतरराष्ट्रीय सीमेपासून जवळपास 100 किलोमीटर अंतरावरील हे ठिकाण असून तिथे जैश ए मोहम्मदचे मुख्यालय होते, जे भारतीय सैन्याने उद्ध्वस्त केले. मुरिदके हे दहशतवादी ठिकाण बॉर्डरपासून 30 किलोमीटर अंतरावर होते. तिथे जैश ए तोयबाचे सेंटर होते, जे 26/11 मुंबई हल्ल्याशी जोडले होते. गुलपूर हे दहशतवादी ठिकाण LOC पासून 35 किलोमीटर अंतरावर होते. लष्कर कॅम्प सवाई पीओकेच्या तंगाधार सेक्टरच्या 30 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण होते. बिलाल कॅम्प जैश ए मोहम्मदचे लॉन्च पॅड हे ठिकाण दहशतवाद्यांना सीमेपलीकडे पाठवण्यासाठी वापरले जायचे. कोटली LOC पासून 15 किलोमीटर अंतरावरील लष्कर ए तोयबाचा कॅम्प या ठिकाणी 50हून अधिक दहशतवादी ट्रेनिंग घेत होते. बर्नाला कॅम्प LOC पासून 10 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. सरजाल कॅम्प सांबा कठुआच्या समोर इंटरनॅशनल बॉर्डरपासून 8 किलोमीटर अंतरावर जैशचे प्रशिक्षण केंद्र होते. मेहमुना कॅम्प हे हिजबुल मुजाहिद्दीनचे प्रशिक्षण सेंटर होते, जे बॉर्डरपासून 15 किलोमीटर अंतरावर होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.